भारत माता की, भारत माता की जय। जवान जय जवान। स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा। वंदे वंदे। डॉक्टर इंदुराणी जाखड, आयुक्त तथा प्रशासक, कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण सुरू आहे. ध्वज संपूर्ण वरती जायला बारा मिनिटाचा कालावधी लागतो आणि ध्वज पूर्ण झाल्यानंतर लगेच आपण सलामी देणार आहोत. हॅलो, आपल्या सर्वांना विनंती करेन की पताका सोडू नका. Hello
Hello hello
hello
sound दादा, साऊंड दादा, फायर ऑफिसरकडे माईक माईक पाहिजे. फायर ऑफिसरांना माईक घेऊन जा साऊंड दादा.
हॅलो हॅलो भाऊ, एक साऊंड तिथे पोहोचतो, एको कमी करा थोडा. Okay okay hello one one hello thank you.
राज्यगीतानंतर parade विसर्जित न होता आपण सर्वजण मिळून तिरंगा प्रतिज्ञा घेणार आहोत. ही तिरंगा प्रतिज्ञा झाल्यानंतर
पाहिजे. भारत माता की, भारत माता की जय। जवान जय जवान। स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा। वंदे वंदे। डॉक्टर इंदुराणी जाखड, आयुक्त तथा प्रशासक, कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण सुरू आहे. ध्वज संपूर्ण वरती जायला बारा मिनिटाचा कालावधी लागतो आणि ध्वज पूर्ण झाल्यानंतर लगेच आपण सलामी देणार आहोत. हॅलो, आपल्या सर्वांना विनंती करेन की पताका सोडू नका. Hello
hello hello
hello
sound दादा, साऊंड दादा, फायर ऑफिसरकडे माईक माईक पाहिजे. फायर ऑफिसरांना माईक घेऊन जा साऊंड दादा.
हॅलो हॅलो भाऊ, एक साऊंड तिथे पोहोचतो, एको कमी करा थोडा. Okay okay hello one one hello thank you. Hello check hello. सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी, आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे.
धन्यवाद. भारत माता की. झेंडा पूर्ण वरती गेल्यानंतर आपल्या हातातले बलून नंतर सोडायचे आहे. अतिशय आनंदाचा सोहळा आहे. या सोहळ्याप्रित्यर्थ आज आपण प्राणाची आहुती देणाऱ्या प्रत्येक क्रांतिकाराला आज स्मरणार आहोत. या सर्वांना सलाम आहे. या भारत देशाच्या विशेषत्वानं कृषी प्रधान असणाऱ्या शेतकऱ्यांना आज नमस्कार करणार आहोत. या भारत देशासाठी सीमेवरती तन मन धनानं तिथे अहोरात्र परिश्रम करणाऱ्या भारतीय लष्करातील जवानांना आज सलामी देणार आहोत. आपल्यात राहून आपली सेवा करणाऱ्या महाराष्ट्र पोलिसांचा देखील आपण सन्मान करून त्यांना देखील सलाम करणार आहोत. प्रत्येक शासकीय अधिकाऱ्याला इथून आपण सलाम करणार आहोत, कारण प्रत्येक जण याच भारत मातेच्या सौभाग्यासाठी लढतोय, याच भारत मातेच्या सौभाग्यासाठी जगतोय. बोला भारत माता की. स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा. वा, या भारत देशाची उंची या झेंडाप्रमाणेच उंच उंच होत चाललेली आहे. एका बाजूला ऑलिम्पिक मधनं येणारे मेडल आणि एका बाजूला भारतीय पंतप्रधानांनी केलेली विशेष अशी पर्वणी या सर्वच गोष्टी पुढे पुढे सरसावत आहेत. आणि आज याच भारत देशाला सामाजिक, राजकीय, आध्यात्मिक, क्रीडा आणि शैक्षणिक क्षेत्रातून उंची गाठण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वच जण शुभेच्छा देत आहात. हा विजय भारत मातेचा आहे, हा विजय भारत मातेच्या सौभाग्यतेचा आहे. विविधतेने नटलेला या कृषी प्रधान असणाऱ्या भारत देशाला तुमचा आमचा मानाचा सलाम आहे. काही क्षणाची उंची गाठलेली आहे, काही क्षण बाकी आहे. आदरणीय डॉक्टर इंदुराणी जाटव, आयुक्त तथा प्रशासक यांच्या शुभ हस्ते हा ध्वजारोहणाचा कार्यक्रम सुरू आहे. आणि त्याचबरोबर पोलीस प्रशासक, महापालिकेचे अधिकारी, फायर ब्रिगेड अधिकारी या सर्वांच्या उपस्थितीत आणि नागरिक बांधव आणि भगिनी, डोंबिवलीकर आणि समस्त भारतीय या सर्वांच्या आज उपस्थितीत हा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिवस साजरा होतोय. भारत माता की. आवाज कमी झालाय. भारत माता की. वंदे वंदे. स्वातंत्र्य दिनाचा.
तुला शृंगारलंय. यज्ञाच्या धुंद्रेनं ती गंधयुक्त झाली आहे. करुणाळू अहिंसेनं तिला दुष्ट बनवलंय. सदैव सत्याला वफादार राहणारी, क्षमेला हृदयात वसवणारी, शीलवंताला सखा मानणारी, पराक्रमाला माहूत बनणारी ही स्वराज्याची भूमी आमची भारत माता. भारत माता की, भारत माता की. वंदे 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 वंदे.
अवघ्या पंचेचाळीस सेकंदामध्ये ध्वज पूर्णपणे पोहोचेल ध्येयावरती. मी विनंती करतो सर्वांना, पंचेचाळीस सेकंदामध्ये आपण आपल्या हातातले बलून सोडणार आहोत आणि लगेच राष्ट्रगीत सुरू होणार आहे. राष्ट्रगीत झाल्यानंतर लगेच राज्यगीत होणार आहे. विनंती राहील. आणि त्यानंतर ध्वजप्रतिज्ञा आपण घेणार आहोत. सर्वांच्या मागे आपण बोलणार आहोत.
भारत माता की. स्वातंत्र्य दिनाचा, स्वातंत्र्य दिनाचा. भारत माता की.
गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता.